मेळघाटात सन 1993 पासून कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याच्या नावे शासन प्रशासन स्तरावर अब्जो रुपयांचा निधी खर्च केला जातो व हा खर्च सातत्याने गेल्या 2 दशकापासूनच सुरू आहे. मात्र गंभीर बाब अशी की हा अब्जो रुपयांचा खर्च केवळ कागदोपुरती करण्यात आल्याचे निष्कर्ष मेळघाटातील कुपोषणाचे प्रमाण बघितल्यावर काढता येतो. शेकडो खासगी संस्था व कंपन्या शासनासोबत करार करून प्रशासनाशी संगनमत करून सर्रासपणे कुपोषणाच्या नावे मेळघाटातील आदिवासी व इतर गैर आदिवासी जनतेसोबत खेळ खेळत असून शासनाच्या निधीत मोठा भ्रष्टाचार करत आहे. मेळघाटातील धारणी तालुक्यात टाटा ट्रस्टद्वारे बारू, टेंबली, झापल, बोड, दिदमदा, बेरदाबल्डा, सोनाबर्डी, खारिया या 8 गावात प्रत्येकी 10 असे एकूण 80 शेड बांधायचे होते. प्रत्येक शेडमध्ये कोंबडीची पिल्ले टाकून दर 45 दिवसात पिल्ले मोठी झाल्यानंतर बाजारात विकून शेड मालकास रोजगार उपलब्ध करून द्यायचे होते. प्राप्त माहितीनुसार एका शेडमध्ये दर 45 दिवसात 500 कोंबडीची मिळकत होते व याचे एकूण वजन जवळपास 1200 किलो होते. मग जर आपण 80 रुपये दर पकडून याचा हिशोब केला तर एकूण 96,000 रुपयांचे उत्पन्न होते. जर मालक हा मेळघाटातील शेतकरी आहे व तब्बल 45 दिवस तो कोंबडीच्या पिल्लांना मोठे होण्याकरिता चारा पाणी देतो व साफसफाई करतो, मग पूर्ण उत्पन्न त्या शेड मालकाला का मिळत नाही? त्याला 96,000 मधून फक्त 5,500 रुपये दिले जात आहे. हा गंभीर प्रश्न टाटा ट्रस्ट व शासनापुढे उपस्थित केला जात आहे. शेड मालकाची 45 दिवस व रात्र मेहनत व मोबदला केवळ 5,500 व दुसरीकडे त्याच 45 दिवसात टाटा ट्रस्टला 90,500चे उत्पन्न होत आहे. या सर्व आकड्यांचे निरीक्षण केल्यावर शासनाचा मेळघाटातील शेतकऱ्यांशी मेहनत करून घेऊन टाटा ट्रस्टला रोजगार उपलब्ध करून देण्याचा फंडा सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. पुन्हा काय झाले तेच नाव कुपोषण कमी करण्याचे भ्रष्टाचार परिणामी मेळघाटातील कुपोषणाची पकड कायमच आहे. शासनाने टाटा ट्रस्ट सोबत करार केला होता, मात्र सूत्रांपासून मिळालेल्या माहितीनुसार टाटा ट्रस्टने सिपना ॲग्रीसिटी प्रोड्युसर कंपनी स्थापित केली. त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व शेअर होल्डर्स मेळघाटातील आदिवासींना बनविले. शेअर होल्डर्सकडून प्रत्येकी 500 रुपये असे एकूण 400 शेअर होल्डर्स तयार केले. पण गंभीर बाब अशी की दर 45 दिवसात 96,000ची मिळकत कंपनीला होत आहे, मात्र शेअर होल्डर्सला अद्याप एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. एवढेच नव्हे तर कंपनीची अधिकृत नोंदणीसुद्धा संशयाच्या भोवऱ्यात दिसून येत आहे. मेळघाटातील बऱ्याच युवकांना कामगार ठेवण्यात आले होते, मात्र त्यांनासुद्धा गेल्या 10 महिन्यापासून पगार नाही. आता टाटा ट्रस्टने स्वतः भ्रष्टाचार करून सिपना ॲग्रीसिटी स्थापित केली व पूर्ण कंपनी मेळघाटवासियांच्या नावे चालवून नकळत मेळघाटवासियांना भ्रष्टाचाराच्या आरोपात फसविले. म्हणजेच जर भविष्यात शेड प्रकरणात भ्रष्टाचार झाल्याचे सिद्ध झाले तर मग आरोप सिपना ॲग्रोसिटी अर्थात मेळघाटवासींवर येईल हे मात्र नक्की. आता या प्रकरणात दिवसेंदिवस हळूहळू गंभीर माहिती समोर येत आहे की एकूण 200 शेड तयार करायचे आहे. जर निधी वेळ संपत आले तर मग कसं होणार? तर दुसरीकडे या प्रकल्पातील अधिकाऱ्यांवर धोकाधडीचा गुन्हासुद्धा या अगोदर दाखल झाला असल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली आहे व याबाबत सविस्तर व पुराव्यासह माहिती दर्शकांना विदर्भ न्यूज पुढच्या भागात अवगत करून देणार आहे. धारणी येथून जुगलकिशोर जयस्वाल, तस्नीम शेख तसेच शकील अहमद यांचा विदर्भ न्यूजकरिता हा वृत्तांत.